बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिलांना रोजगार उपलब्ध झालाय. महिलांनी छोटे मोठे व्यवसाय करून त्यांचं कर्तृत्व सिद्ध केलंय. समाजात महिलांचं योगदान अतुलनीय आहे. व्यावसायिक महिलांनी कुटुंबाला हातभार लावून देशाच्या प्रगतीत भर घातली आहे, असे प्रतिपादन माजी नगरसेविका सुवर्णाताई जाधव यांनी केलं. टिळक रोड येथील शुभम इम्पोर्ट व टी हाऊस यांच्या संयुक्त विद्यमाने समाजातील बत्तीस कर्तृत्ववान व्यावसायिक महिलांचा गौरव करण्यात आला. घरगुती मेस, मसाला बनवणे, पावभाजी, साडी विक्रेते, चहा विक्रेते, पराठे आणि पुरणपोळी विक्रेते, भाजी विक्रेते अशा छोट्या व्यवसाय करून आपल्या कुटुंबाला हातभार लावणाऱ्या कर्तृत्ववान आणि कष्टकरी महिलांचा सत्कार पडोळे परिवाराच्या वतीने करण्यात आला. या प्रसंगी माजी नगरसेविका सुवर्णाताई जाधव, रुक्मिणीताई पडोळे, गोरख पडोळे, वंदना पडोळे, सुजाता पडोळे, नंदाताई बोरुडे, निकिता बोरुडे, सकल माळी समाजाचे उपाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, सचिव राजेंद्र पडोळे, विश्वस्त विनोद पुंड, डॉक्टर रणजित सत्रे, अमोल भांबरकर, कॅप्टन सुधीर पुंड, अनिल इवळे, मच्छिंद्र बनकर, मनोज गाडळकर, राजाराम चिपाडे बनकर, रोहित पठारे, सुनील राऊत, चंद्रकांत पुंड, लवेश गोंधळे, बजरंग भुतारे, राजाराम चिपाडे, विठ्ठल दळवी, सुभाष गोंधळे, रवींद्र राऊत, सुधाकर कानडे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात माजी नगरसेविका सौ सुनंदाताई बाळासाहेब भुजबळ यांचा विशेष सत्कार करण्यात आला. भुजबळ यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली जिल्हा न्यायालयाच्या गेटवर चहाचा व्यवसाय सुरू केला. टांगे गल्ली, नालेगाव या परिसरातून एकोणीसशे पंच्याण्णव साली भारतीय जनता पार्टीचे चिन्ह घेऊन निवडणूक लढवली आणि विजयी झाल्यानंतर पाणीपुरवठा सभापतीपद भूषवलं. नगरच्या पाणी प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. हे सर्व राजकारण आणि समाजकारण करत असताना देखील चहाचा व्यवसाय अखंडपणे सुरू ठेवला. तसेच मुलांचे आणि मुलींचे शिक्षण पूर्ण केले. आजपर्यंत बेचाळीस वर्ष अखंडपणे चार तप पूर्ण करत चहाचा व्यवसाय त्या करतात. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रोहिणी बनकर यांनी केले, तर आभार सामाजिक कार्यकर्ते सुनील राऊत यांनी मानलेत.
आठ दिवसापूर्वी महिला दिनानिमित्त आम्ही फक्त आठ महिलांचा सत्कार करायचा असा आम्ही विचार केला होता. मी व्हॉट्सअपला तसा मेसेज पण केला होता, पण आठ म्हणता म्हणता पंचवीस तीस पर्यंत हा आकडा गेला. म्हणजे मला एवढं बा बाकीचे आमच्या मित्रांनी आग्रह केला की महिलांचा सन्मान झालाच पाहिजे, तुम्ही आठच का घेतले? म्हणजे दोघं जण तर माझ्या संघ भांडले, ते नाही अजून वाढवा आठ. तर तुम्ही जे आम्ही सहज आम्ही असा विषय घेतला की आठ महिला आठ तारीख असं आमचं, म्हणजे त्याच्या मागे काही असं काही मोठं लॉजिक नव्हतं.
आम्ही आठ नावं घेतले. मग आमचा विठ्ठल दळवी माझ्याजवळ येऊन बसला, नाही म्हणलं अजून नाव आहे तू तर अजून मला आत्ताच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी दो दोन नावं ऍड करायला लावले. ठीक आहे, त्याच्यामुळं म्हणजे आम्हाला काय एवढा मोठा हा हॅलो एवढा मोठा महिलांचा समुदाय गोळा होईल हॅलो असं मनात पण नव्हतं, पण तुम्ही इथं आलात, आमच्या विनंतीला मान दिलात, त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद.